नमस्कार, Pratiksha Home Recipe cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे आप्पे आणि साबुदाण्याचं थालीपीठ. हे खमंग असं थालीपीठ, क्रिस्पी भाजलेले साबुदाण्याचे आप्पे खूप छान बनवून तयार होतात. अगदी 2 चमचे तेलात बनवून तयार होतात. अगदी साबुदाणा वड्यासारखेच हे साबुदाण्याचे आप्पे लागतात. वरून छान असे क्रिस्पी, आतून छान मऊ. चला तर मग आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 कप भिजलेला साबुदाणा घेतलेला आहे. 1 वाटी जाडसर वाटलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. 1 वाटी उकडलेला बटाटा घेतला आहे. 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा छान मोकळा भिजलेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि साबुदाणा मऊ भिजून तयार आहे. आता इथं मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये हा भिजलेला साबुदाणा टाकलेला आहे. आता यामध्ये उकडलेले बटाटे आपल्याला कुस्करून घालायचे आहेत. बटाटा खिसून किंवा मॅश करून घालायचा नाही. या पद्धतीने असं कुस्करून बटाटा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. 1 वाटी जाडसर वाटलेले शेंगदाणे मी घातलेले आहेत. 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. जर तुम्हाला हिरव्या मिरचीचा ठेचा जास्त घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. 1 चमचा सेंधव मीठ घातलेला आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. त्याने कलर खूप छान येतो. तुम्हाला घालायचं असेल तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. 1 चमचा पांढरं मीठ चवीनुसार घातलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण एकत्र मळून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. याचा आता आपल्याला छान गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण हे मिश्रण छान मळून घेतलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने. आता आपल्याला याचं थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी एक पॅन घेतलेला आहे. पॅनला तेल लावून घेतलेलं आहे. हे थालीपीठ मी खालीच थापून घेणार आहे. नंतर हे थालीपीठ छान खमंग असं भाजून घेणार आहे. आता मी हाताला थोडं पाणी लावून हे थालीपीठ थापून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आपल्याला हे थालीपीठ पातळ असं थापून घ्यायचं आहे, म्हणजे ते लवकर शिजलं जातं. या पद्धतीने आपल्याला असं पातळ असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तीच ती तुम्हाला साबुदाणा खिचडी खायचा जर कंटाळा आला असेल तर हे साबुदाण्याचं थालीपीठ करून बघा, खूप छान खमंग लागतं.
या पद्धतीने हे थालीपीठ थापून झालेलं आहे. आता इथं मी गॅस चालू करून पॅन गॅसवर ठेवून हे थालीपीठ खमंग असं भाजून घेणार आहे. आता याच्यावरती झाकून ठेवून 5 ते 7 मिनटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे वरच्या साईडने साबुदाणा खूप छान शिजला जाईल. 5 मिनटं झालेले आहेत, बघू शकता थालीपीठ छान खालच्या साईडने क्रिस्पी झालेलं आहे. आपण आता हे पलटून घेऊ. आता दोन्ही साईडने आपल्याला हे थालीपीठ छान क्रिस्पी असं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ आता हे दोन्ही साईडने छान भाजून झालेलं आहे. या पद्धतीने आता आपण हे काढून घेऊ. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता याच मिश्रणाचे आपल्याला साबुदाण्याचे आप्पे बनवायचे आहेत. त्यासाठी इथे मी हाताला तेल लावून छोटे छोटे साबुदाण्याचे बॉल्स बनवून घेते या पद्धतीने. आता आपले सगळे साबुदाणा बॉल्स तयार आहेत. मी आप्प्याचं भांडं घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. भांडं छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला हे साबुदाणा बॉल्स ठेवून छान क्रिस्पी असं साबुदाणा आप्पे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. हे साबुदाणा आप्पे खूप छान क्रिस्पी भाजून तयार होतात. अगदी 2 चमचे तेलात बनवून तयार होतात. सेम टू सेम साबुदाणा वड्यासारखेच लागतात. आता आपल्याला हे 2 मिनटं छान असे वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे वरच्या साईडने छान वाफवले जातात, खालच्या साईडने छान क्रिस्पी होतात या पद्धतीने. बघू शकता आप्पे छान क्रिस्पी भाजून झालेले आहेत. आता आपले हे क्रिस्पी आप्पेही तयार आहेत आणि छान खमंग भाजलेलं थालीपीठही तयार आहे. उपवासासाठी या दोन्ही गोष्टी तयार आहेत. हे साबुदाणा आप्पे आणि थालीपीठ तुम्ही करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.